सोलापूर पुणे महामार्गावरील पाकणी फाटा या ठिकाणी करण्यात येत होते चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी यासाठी राज्य सरकारच्या विरोधात करण्यात येत होते आंदोलन. चक्काजाम आंदोलन सुरू असल्यानं वाहनांच्या लागल्या मोठ्या रांगा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचा चक्काजाम आंदोलन. सोलापूर पुणे महामार्गावरील पाकणी फाटा या ठिकाणी प्रहारचा चक्काजाम आंदोलन. सोलापूर पुणे महामार्ग प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी धरला रोखून. प्रहार संघटनेसोबत रयत क्रांती संघटना, संभाजी ब्रिगेड संघटना देखील रास्ता रोकोमध्ये सहभागी.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज पाकणी येथे पुणा हायवे आम्ही अडवून धरलेला आहे. आदरणीय बच्चूभाऊंनी सांगितलं होतं पूर्ण महाराष्ट्रात चक्का जाम करायचं. वेगवेगळ्या 17 मागण्या होत्या, त्यामधली प्रमुख मागणी होती दिव्यांगांना पेन्शन आला, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. देवेंद्र फडणवीसांनी इलेक्शनपूर्वी सांगितलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 कोरा. आता फक्त यांचा तोरा चाललाय, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाहीत, फक्त नुसतं मारतायत तोरा. बच्चूभाऊंनी सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत गांधीगिरीने आंदोलन केलं, आता भगतसिंग ते जो आमच्या शरीरात गेलेला आहे. आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मंत्रालय अचानकपणे आम्ही वेळी अवेळी तारीख न सांगता कधीही मंत्रालयात घुसू, हे आपल्या माध्यमातून मी आपण शासन आणि प्रशासनाला सांगतो. बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आता गांधीगिरी संपली. वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं बच्चूभाऊंनी, अन्नत्याग उपोषण केलं, वेगवेगळे आंदोलन केले, तरीसुद्धा सरकारला जाग येत नसेल तर चक्का जाम करणार आणि भविष्यात मग जे काही घडेल मंत्रालयात त्याला सर्वस्व प्रशासन आणि शासन जबाबदार असणार.
शेती नाही पिकवली.
या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले आहेत म्हणून आम्हाला उचललं जाते. आणि शेतकरी
चला. हा, जाऊ दे पुढे.
मिळालाच पाहिजे.
हा, हा, येऊ दे. ए, चला. चला, बसा.
चावी घे, चावी, चावी. काम केलंय. उद्या आम्ही भगतसिंग मार्गाने आंदोलन करणार आहेत.